सार्वजनिक बांधकाम उपविभाग तेल्हारा दुसऱ्या स्थानी. मुख्यमंत्री 100 दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहीम. राज्यामध्ये उपविभागीय स्तरावरील शासन कार्यालयामध्ये 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग तेल्हाऱ्याची दुसऱ्या क्रमांकावर निवड झाली. या विशेष कामगिरीबद्दल धनंजय बर्डे, उपविभागीय अभियंता यांचा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग श्रीमती मनीषा म्हैसकर यांच्या हस्ते मुंबई येथे सपत्नीक सत्कार करण्यात आला. या विशेष कामगिरीबाबत उपविभागाचे सर्वच अभियंता व कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न केले. तेल्हारा उपविभागाचे याकरिता सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. या मोहिमेमध्ये तेल्हारा सार्वजनिक बांधकाम उपविभागाला सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावतीचे मुख्य अभियंता गिरीशजी जोशी, सार्वजनिक बांधकाम मंडळ अकोलाचे अधीक्षक अभियंता अविनाश धोंडगे तथा जागतिक बँक प्रकल्प विभाग अकोटचे कार्यकारी अभियंता प्रवीण सरनाईक यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.